नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी आणि शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हा माझ्या मागे पाहताय हा सगळा केशर आंबा आहे. नऊ बाय अकराच्या बॅगमधला, म्हणजेच दोन वर्षाचा जो काही केशर आंबा आपण जून महिन्यामध्ये विक्रीसाठी काढत असतो बाहेर, तो हा लॉट आहे आणि त्याला आता काट्या लावायचं चालू आहे. तुम्ही पाहू शकता इथं पुढे इथं आपला स्टाफ जो आहे तो काट्या लावायचं काम करत आहे आणि अशा पद्धतीने आता काट्या लावून तो पूर्णपणे आंबा बांधत वरती चढवायचा आता काम चालू झालेलं आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्याला हीट, ह्युमिडिटी, टेम्परेचर हे सगळं काही मिळाल्यानंतर तो आंबा फास्ट वाढत असतो आणि आता इथून पुढे त्याचा वाढायचा सीझन आहे, त्याच्यामुळे आता इथून पुढे आपण त्याला काठीचा सपोर्ट देऊन वाढवून घेणार आहे. इथे माझ्या मागे पाहू शकता तुम्ही आंबा कशा पद्धतीने तयार झालेला आहे, या दाखवतो तुम्हाला. तर आंब्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, हाईट वगैरे कशा पद्धतीने झालेली आहे. डबल बाट्यावरचा आंबा आहे, हाईट वगैरे कशा पद्धतीने आहे. अशीच हाईट आता प्रत्येक रोपाची व्हायला सुरुवात होणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता हाईट कशा पद्धतीने झालेली आहे प्रत्येक रोपाची. मागच्या बाजूला सगळं तुम्हाला दिसतच असेल कशा पद्धतीने हाईट वगैरे झालेली आहे. आणि आता अशी काठी लावायची चालू झालेली आहे. तिथं मागच्या बाजूला बघितलं तुम्ही तर तिकडं काठी लावून झालेली आहे. खालचा प्लॉट काठी लावायचा राहिलेला आहे. हा प्लॉट आधी भरला होता, हा प्लॉटची हाईट जास्त व्हायला लागली आहे, त्याच्यामुळे काठी लावायचं काम ह्याच्यात पहिल्यांदा चालू केलेलं आहे. आपल्या शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरून व्हिडिओ येत असतात आणि हे आपलं ऑफिशियल शैलेश नर्सरीचं चॅनल आहे आणि हा खाली कोपऱ्यामध्ये जो नंबर दिलेला आहे तो ऑफिशियल ऑफिसचा नंबर आहे शैलेश नर्सरीचा. तर ज्यांना कोणाला रोपा हवी असतील, ज्यांना कोणाला आंबा लावायचा असेल, आंबा लागवड करायची असेल, केशर आंब्याची लागण करायची असेल आपल्या शेतामध्ये, त्यांनी नक्की एकदा व्हिजिट द्या. व्हिजिट द्यायला शक्य नसेल तर इथे खाली कोपऱ्यामध्ये आम्ही ऑफिसचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती एकदा अवश्य कॉल करा. तुम्हाला घर बसल्या फोटो, रेट, व्हिडिओ सगळं काही तुम्हाला घर बसल्या मिळून जाईल. तशाच पद्धतीने हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी आणि नावाजलेली नर्सरी म्हणजे Shailesh Nursery ही कशा पद्धतीने काम करते आणि कोणत्या लेवलला काम करते, किती क्वांटिटीमध्ये काम करते हे त्यांना देखील समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता क्वांटिटी म्हणाल तर पन्नास हजार आंबा आपल्याकडे अवेलेबल आहे या वर्षीसाठी. हा पन्नास हजार आंबा आपण तयार केलेला आहे नऊ बाय अकराच्या बॅगमधलाच, म्हणजे जवळ आसपास पाच ते सहा किलोच्या बॅगमधला हा डबल बाट्यावरचा आंबा आहे. प्रत्येक रोप तुम्ही बघितलं तर डबल बाट्यावरचा आहे आणि असं चांगल्या क्वालिटीचं आणि निवडक मटेरियल आपण आपल्या नर्सरीमधून शेतकरी मित्रांसाठी देत असतो. अशा पद्धतीने Shailesh Nursery ही काम करते आणि आपली Shailesh Nursery ही मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी पस्तीस एकरमध्ये एकूण विस्तारित असून एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे आपली नर्सरी. तर अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं हे ऑफिशियल चॅनल आहे, या ऑफिशियल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याच्यावरून सर्व फळझाडांची तुमच्यापर्यंत माहिती दिली जाते जे शैलेश नर्सरीमध्ये मिळतात. शैलेश नर्सरीमध्ये प्रत्येक फळझाडं एक्झॉटिक पासून ते शेवगा, फणस, चिक्कू यापासून सगळी झाडं आपल्याकडे मिळत असतात. आणि तशाच पद्धतीने इथे खाली बघितलं तर तुम्ही हे टर्मिनल याचं झाड आहे, म्हणजे सावली देणारं जे काही रोप आहे ते, आणि त्याच्या खालचा प्लॉट जो आहे तो फॉक्सटेल पामचा प्लॉट आहे. तर अशा पद्धतीने प्लॉट वाईज Shailesh Nursery काम करते. एकाच प्लॉटमध्ये दहा वेगवेगळ्या व्हरायटी ठेवून काम करत नाही. प्लॉट वाईज आणि क्वांटिटीमध्ये तसेच क्वालिटीमध्ये काम करत असते Shailesh Nursery. गेली बेचाळीस वर्ष या क्षेत्रात काम करत असल्यामुळे भरपूर सारा अनुभव आहे आणि आपली नर्सरी महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अनुदानही देखील घेता येतं. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब तर करणारच आहात, तशाच पद्धतीने तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हे सगळं काही बघायला मिळेल, सगळं काही पाहायला मिळेल आणि त्यांना माहिती देखील मिळेल. याच्यासाठी शेअर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.